नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मोशी मोशी येथे विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. सकाळपासून नागरिकांचा जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळून येतोय. खरं तर या महाआरोग्य शिबिरामध्ये नामांकित हॉस्पिटल जे आहेत ते सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. सकाळपासून नागरिक जे आहेत ते या विनामूल्य महाआरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. खरं तर या साईडला जर आपण जर पाहिलं तर जहांगीर हॉस्पिटल जे आहे ते नामांकित हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं की नागरिकांना न परवडणारं आहे. त्यामुळे जे आहे ते सध्या या महाआरोग्य शिबिरामध्ये जहांगीर हॉस्पिटल देखील या ठिकाणी सहभागी झालेलं पाहायला मिळते. तसंच पाहिलं गेलं तर या ठिकाणी संचेती हॉस्पिटल देखील पाहायला मिळते. त्याच पुढे लोकमान्य हॉस्पिटल असेल, Sinhagad central college and hospital देखील या ठिकाणी पाहायला मिळून येते. त्यामुळे हे सगळे हॉस्पिटल जे आहेत ते या महाआरोग्य शिबिरामध्ये विनामूल्य महाआरोग्य शिबिर आहे यामध्ये सहभागी झालेत. सकाळपासून नागरिक जे आहेत ते या ठिकाणी सध्या सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. या महाआरोग्य शिबिरामध्ये आपल्याला जे आजार आहेत ते आजार घेऊन त्या आजाराचं निदान निदान होईल याच अपेक्षाने हे सगळे या ठिकाणी सगळे नागरिक आलेत. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरुण आहे आपल्यासोबत, कोणत्या आजारासाठी इथं चेक करतोयस?
अ, मणक्याचा थोडा आजार होता, त्याच्यामुळे आलो होतो अ, आईचा.
आईचा.
हां.
खरं तर संचेती हॉस्पिटल सारख्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला जायचं म्हणलं की हजारो रुपये आपल्याला द्यावे लागतात. आज हे महा महाआरोग्य शिबिर आहे विनामूल्य, त्यामुळे सगळेजण गर्दी करतायत, आज त्याचा लाभ घेतायत. काय वाटते एकंदरीत?
हा, हे वसंत शेटने खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे या पूर्ण मोशीमध्ये. ते कायमच राबवत असतात, पण या टाईमला त्यांनी खूपच मोठं केलं आहे.
हम्म.
आणि बरेच तुम्ही पाहू शकता इथं भरपूर मोठे मोठे हॉस्पिटल आलेले आहे.
बरोबर
तर हे सगळ्यांसाठीच चांगलं आहे. मोशीकर किंवा आजूबाजूच्या परिसरातले जे लोक आहे, जे गरजू आहे, ते ते सगळे ट्रीटमेंट इथं फुकट करू शकतात.
बरोबर बरोबर आहे.
आम्ही कन्सल्टेशन घ्यायला आलो होतो बघायला.
म्हणजे महाआरोग्य शिबिर जे केले ते नागरिकांच्या हितासाठी आहे.
हितासाठी, नक्कीच हितासाठी.
आपण बघतोय अजून इथं काही काका आहेत. काका, कशासाठी आला तिथे?
हे बॉडी चेकअपसाठी.
बॉडी चेकअपसाठी आला होता.
हां,
सकाळी किती वाजता आलात?
आता चालू दहा मिनटं झाली.
आत्ताच आलात.
हां, दहा मिनटं.
व्यवस्थित चाललंय?
हो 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 व्यवस्थित चालू आहे. नगरसेवक स वसंत शेठ बोराडे जे आता हे कार्यक्रम हे राबवलं ते चांगलं आहे आहे लोकांना त्यांना उपयोग पडेल सगळ्यांना व्यवस्थित, गरजू लोकांना उपयोग पडेल त्याचा.
बरोबर.
हां,
एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर एकीकडे म्हणजे राजकारण हे बाजूला ठेवून मोशीमध्ये सर्वच नागरिकांसाठी हे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले.
सामाजिक काम आहे, म्हणजे राजकारण वेगळं झालं, पण सामाजिक काम ते पहिल्यापासून करतात आणि आता पण अजून चालूच आहे त्यांचं व्यवस्थित.
अच्छा. खरं तर आपण बघतोय सकाळपासूनच या महाआरोग्य शिबिराला गर्दी पडलेली आपल्याला पाहायला मिळून येते. नामांकित हॉस्पिटल जे आहेत ते यामध्ये सहभागी झालेत. खरं तर सकाळपासूनच महाआरोग्य शिबिराला सुरुवात झालेली सध्या पाहायला मिळून येते. या ठिकाणी सध्या अ, जे नागरिक जे आहेत ते उत्स्फूर्तपणे आपल्याला जे आजार जे आहेत त्या आजारांवरती इथे जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांकडून तपासणी करतायत, त्या रोगाचं निदान करतायत. त्यामुळे हे विनामूल्य महाआरोग्य शिबिर जे आहे ते मोशीमध्ये सकाळपासून जे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असलेला सध्या पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.